तर फ्रेंड्स, आत्ता त्यांचा कॉल आलेला की सोफा, मला ना खूप राग येतो असा टॉवेल ठेवल्याने. जाऊ देत, मी कधी कधी ठेवते उचलून, पण शूट वगैरे असल्यामुळे विसरते मी पण, मग तसाच राहतो. तर चला, काय मी बोलते, मुद्द्यावरती येते. सोफा आलेला आहे. मला त्यांचा आता फोन आलेला की सोफा पाठवून देतोय म्हणून. तर आता फायनली माझा सोफा येतोय आणि सिरियसली सांगते, खूप खूप जास्त खुश आहे मी, कारण प्रत्येक मुलीची इच्छा असते की बाबा संसारातल्या सगळ्या गोष्टी असाव्यात म्हणून. ते ब्लँकेट इग्नोर करा, कारण मीच घेते ती अंगावरती, कारण थंडी खूप भयंकर थंडी वाढली आहे. आता पण मी चेंज करणार आहे, कारण स्लीवलेस आहे ड्रेस आणि ड्रेस हा मी ऑनलाईन घेतलेला आहे सर्व, कारण ते सर्व मी कपडे शूटसाठी काढलेले. तर आता मी आता आवरणार आहे भरभर भरभर, सगळं क्लीन करते. तर चला, आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी सोफा, तोपर्यंत आवरते भरभर. आणि आता आज कढी आणि भाकरी करते मी, कारण गव्हाचं पीठ संपलेलं आहे, टाकायचं आहे दळण्यासाठी. तर बघूया आता उद्याच टाकेन. हा उद्या आहे गिरण चालू, तर आवरते आता भरभर भरभर. बाय. तर फ्रेंड्स, ते लोक आलेत खाली, येत आहेत म्हणजे रोडला, लोकेशन वगैरे आता फोन आले त्यांचं विचारलं. तर तोपर्यंत मी कढी केलेली आहे आणि मी कढी पीत आहे. छान झाली. त्या दिवशीची कढी असली भारी झालेली ना, बासच. आजच्यापेक्षा पण भारी झालेली आणि आजची पण छानच झाली आहे, पण त्या दिवशीची खूरच भन्नाट झालेली. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, मी चांगलं पातेलं भरून केलेली आहे, कारण रोहितला खूप प्रचंड कढी आवडते आणि तो खातो पण खूप. आणि सकाळची जर थोडी जरी शिल्लक राहील ना, म्हणतो मी खाणार आहे सकाळी, असा करतो, एवढी त्याला आवडते कढी. ही केलेली आहे मी. फ्रेंड्स, ती एक्स्ट्राची गादी होती, ती आम्ही डबल लावलेली आहे, तुम्हाला दाखवते कशी. ती द्यायची आहे माझ्या मम्मीच्या घरी, पण बघूया आता कधी. आणि लिफ्टमध्ये बसत नाही आहे सोफा, म्हणून आता बघू कसं करते. गेलाय रोहित खाली. गादी मला विकायची होती आणि मम्मीला छोटी घेऊन द्यायची होती थोडीशी साईजला, बट मी व्हिडिओज बनवून टाकलेला नाही आहे इन्स्टावरती, पण टाकाय पाहिजे होता, फक्त स्टोरी ठेवलेली. आणि भेटलेत लोक पण खूप लांब लांबचे, त्यामुळं ना मम्मीला म्हटलं आता तूच घेऊन जा, पण मम्मी कधी येईल आणि कधी घेऊन जाईल आता माहीत नाही. तोपर्यंत म्हटलं की आता खाली ठेवावी, कारण जागा खूप खूप जाते. बघूया आता कसं तरी करायचं आहे थोड्या दिवस आणि हिला पाठवून द्यायची आहे, मम्मीच्या घरामध्ये बसून जाईल. आता तुम्ही म्हणसाल की मम्मीच्याकडे देते तिकडं नाही, कारण असतेत लोक त्या मेंटॅलिटीचे, मला कमेंट्स येतात. तर रोहित बोलला नको तिकडं नको, तू बघ काय करायचं ती. मग म्हटलं की नाही ठीक आहे, मम्मीला अशी हवी होती तर मम्मीला देऊन टाकावी म्हटलं. मी रोहितला तेच बोलेल की गावाला पाठव, तर तो नको बोलतोय. मग मी पण लय फोर्स करत नाही आजकाल.
तरी बघा हे असं टाकलेलं आहे. ही वरची मॅट्रेस मळलेली आहे बघा थोडीफार, कारण हे नव्हतं त्यावेळेस आणि खूप पटकन व्हाईट असल्यामुळे ही झाली. बट खालची कसं आहे ती वॉशेबल आहे फ्लोची, हिमाची आहे, पण हिमाची अशी कशी हे साईजला पण छोटे ना, तर आमचं बेड पण बसल, त्यामुळं मग हे आता आवरायचं इथलं, कारण आत्ता हे विस्कडले माझ्याकडून. चला बऱ्यापैकी आवरलं आहे मी हे सध्या तरी, कारण आता झोपल्यानंतर मी परत नाही विस्कडेल. आणि आमचा टेडी बघा तिथे बसलेला आहे. तर चला मस्त फायनली माझा सोफा आलेला आहे. आणि मला एक गोष्टीचंही झालं की तुम्हाला सांगते, कर्टन्स आहेत ना सिल्वर कलरचे आहेत, बघितले. आणि इकडे सोफा पण असा थोडासा ब्लॅक नाही आहे तो, थोडासा असा ब्राऊन कलर आहे त्याचा. ब्राऊन पण नाही, कोणता कलर आहे माहीत नाही, तुम्हाला समजलं तर मी दाखवल्यानंतर नाही उजेडात चांगला दिसन. आता बल्ब पण चेंज करायचा हॉलमधला, तर मॅचिंग झालं तर म्हटलं की नाही चला कर्टन्स तरी आता बदलता नाही देणार, बरोबर माझ्या सोफ्याला मॅच झालेले आहेत. तर आनंद बघू शकताय तुम्ही. खूप म्हणजे मी माझं खूप दिवसांपासून चाललेलं आणि मी घेतलं पण असतं खूप दिवसांपूर्वीच. माझं खूप दिवसांपासून चाललं होतं, पडलं असतं आता मी की कर्टन सॉरी सोफा घ्यायचं म्हणून, बट थांबलेली मी असंच, माहीत नाही का घेऊया घेऊया करतच असं चाललेलं. पण दिवाळीचा मुहूर्त होता म्हणून म्हटलं की नाही दिवाळीमध्ये घेऊन टाकूया. पण दिवाळीमध्ये पण मग आत्ता घेतला, दिवाळीतलं मी स्किप करते.
हा व्हिडिओ डाउनलोड करायचा आणि व्हिडिओ ही करायचा, घ्यायचा. हा डाउनलोड करून. घरीच आहे, घरीच आहे. लक्षातच नाही माझ्या, लक्षातच नाही माझ्या. पाठवतो पाठवतो थांब 2 मिनिटं.
इकडे मी सकाळी सोल स्किनचं फूट पील मास्क वापरलं होतं, म्हणजे प्रमोशनसाठीच आलेलं आहे मला हे. तर त्याचंच थोडंसं थोडंसं निघतंय. तर यूट्यूबवरती पण सांगते मी की तुम्ही वापरू शकता, असं काही नाही आहे एवढं. आणि ह्याचं काही त्रास वगैरे होत नाही, ॲटोमॅटिकली ती निघून जाते. फक्त 2-3 दिवसानंतरनी आपल्याला ते स्टार्ट होतं निघण्यासाठी. तर काही असं नाही, वापरायचं असेल तर वापरू शकता तुम्ही. म्हणजे भरपूर जणांना हा प्रश्न पडतो की घ्यायचं की नाही, तर घेऊ शकता. असं वाईट पण नाही चांगलं पण नाही प्रोडक्ट असं म्हणेन मी. पण जर इच्छा असेल तुमची, लय डेड स्किन असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि काढू शकता. त्यानंतर मी इकडं एक शूट करत होते मेकअपचं. आणि जेव्हा जेव्हा मी क्लोजअप व्हिडिओ घेते ना तेव्हा तेव्हा माझं पूर्ण लक्ष माझ्या दातांकडे असतं स्वतःचंच. म्हणजे माहीत नाही का, निगेटिव्हिटी माझ्या मनामध्ये पेरली गेली आणि ती आता मला सतत माझ्या डोक्यामध्ये असते. तर मला कोणी जर हा डीपली व्हिडिओ बघत असेल तर मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की मला एक घाण सवय आहे, जी म्हणजे मी ना ज्या दातांच्यामध्ये फटे आहेत ना त्यामध्ये जीभ लावते, तर त्यांनी पण स्पेस वाढू शकतो का, किंवा आपण काही जास्त गरम गरम खाल्लं त्यामुळे पण स्पेस वाढू शकतो का? आता मी डॉक्टरांना तर विचारणारच आहे, पण तुम्ही पण सांगा. तर फ्रेंड्स, मी आज मेकअपची रील केली थोडीशी छोटीशी दुसऱ्या चॅनलसाठी माझ्या. तर बऱ्यापैकी मी केलेला आहे मेकअप, म्हणजे असं काही एवढं नाही, डेलीचंच यूज केलेलं आहे. फाउंडेशन, कॉम्पॅक्ट पावडर, अरे आवाज कमी कर. Foundation, compact powder, blush, lipstick, eyeliner. Eyeliner नाही लावलं कारण म्हटलं की नाही काळं होतील डोळं, मला अजून बाहेर जायचं आहे दळण घेऊन. तर काजळ लावलं थोडंसं आणि मस्कारा, बास. तर बऱ्यापैकी जमलेलं आहे असं वाटतंय मला. बघूया आता तुम्हाला कसं वाटतंय, वाटतंय का असं जास्त वटवट नाही ना करत. मला आता थोडीशी लाईट वगैरे घ्यायची आहे, सगळ्याच गोष्टी लिपस्टिक म्हणजे सगळ्याच व्यवस्थित प्रॉपरली बॅकग्राऊंड वगैरे चांगलं करायचं आहे, कारण घरामध्ये लाईट पण नाही येते एवढी हवी तशी. पण आता मी त्या चॅनलसाठी मला ना आता कंटिन्युअसली रील बनवायचे आहेत. आणि तिथं फक्त मी आहे ना असं हे लाईफ म्हणजे हेल्दी लाईफ, अजून मेकअप, म्हणजे मी मेकअपचं मला काही एवढं नॉलेज नाही, पण मी शिकते. आणि स्किन केअरचं तर बऱ्यापैकी मला जास्त करून ह्याचं जास्त नॉलेज आहे, वर्कआउट, योगा ह्या त्या गोष्टींचं. बट मेकअपचं पण आता बऱ्यापैकी मी खूप साऱ्या रील्स बघते मेकअपच्या, त्यामुळे थोडंफार थोडंफार यायला लागलं आहे. आणि मेकअप सगळ्यात जर हे असेल ना तर सगळं आपल्या प्रोडक्टवरती असतं. जेवढं चांगलं प्रोडक्ट तेवढा चांगला मेकअप होतो. त्यामुळं ना असं मी तेच ऑब्झर्व केलं लय वेळा. म्हणजे माझी मैत्रीण वगैरे तुळशीबागेत गेलतो ना आम्ही, तेव्हा पण ती आहे ना अशी नॉर्मली आहे ना कॉस्मेटिकचं प्रोडक्ट ते रस्त्यावरचं उचलत होती. त्यावेळेस म्हटलं की नाही, म्हणजे ते ना आपल्याला असं वाटतं की कॉस्मेटिकचं प्रोडक्ट एवढं महाग आहेत, नको वापरायला, नको घ्यायला, आपण नॉर्मल लोकलची 150ची पण लिपस्टिक घेऊ शकतो. बट खूप फरक पडतो खूप. मी सुद्धा अशीच करायची, मी तुम्हाला पाठीमागच्या पण व्लॉगमध्ये म्हणलं एकदा. तर पण आता आता अलीकडं अलीकडं कुठंतरी मी पण ब्रँड ह्या त्या गोष्टी समजायला लागल्या आणि कुठलं चांगलं कुठलं नाही ह्या त्या सगळ्याच गोष्टी समजायला लागल्या. आता अजून नॉलेज वाढवायचं आहे. जर मी ह्याच फील्डमध्ये तर आता मला ह्याच फील्डमध्ये काम करायचं आहे. तर ह्या फील्डमध्ये मला माझी 100% द्यायचा प्रयत्न करते आहे मी, आणि I hope शिकल आणि तुम्हाला आवडेल. आणि ह्या दातांचं पण काहीतरी करायचं आहे. तर चला आता दळण संपलं आहे, ते दळण घेऊन जाणार आहे मी. अजून मला व्यवस्थित तेही करायचं आहे आणि त्यानंतर जायचं आहे घेऊन. आणि माझं आज एक दुसरं पण शूट होतं, त्यामुळे आज दिवस त्याच्यातच गेला.
आज मलाच माझा मेकअप छान वाटतोय. तर मी नेक्स्ट टाईम ना यूट्यूबवरती पण दाखवीन. आणि प्रोडक्ट आता चेंज करते, पण ते फाउंडेशन आहे 2 का 2.5 हजाराचं. आणि मला समजत नव्हतं की म्हणजे नाही का शेड एकतर म्हणजे एक्झॅक्टली चुकीची आली, काही झालं. ऑफलाईन घ्यावं म्हटलं तर ते ओपन करून देतात का नाही. तर म्हटलं की नाही, ज्या आता मी ज्यांच्याकडे मेकअप करते ना फलटणला, तुम्ही बघितलं असेल त्या वर्षाताईंना, तर त्यांना विचारून घ्यावी म्हटलं शेड व्यवस्थित प्रॉपरली. म्हणजे मला पण थोडंफार समजतं की बाबा हां ही सूट जाईल ती जाईल. आत्ता आत्ता अलीकडं अलीकडं म्हणजे ती पण व्हिडिओ बघून बघून समजायला लागलं की हां बाबा आपल्याला हे जाईन ते जाईन. पण बघूया. माझा कलर कधी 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 होतो डाऊन होतो, परत मी हे होतो, असं होतं माझ्या कलरचं. पण ठीक आहे, मी आम्ही काही एवढी गोरी नाही आहे, मीडियम स्किन टोन आहे माझा आणि त्यातून माझा हात तर बघा. पण एक आहे, हे आहे ना ती 310ची मेबलिनची आणि ही 330 आहे ह्या साईडला लावलेली, मी हाफ लावलेली. तर ही ग्रे पडते आहे थोडीशी, म्हणजे ही मला ना जात नाही I think, जाते तशी बट एवढी नाही असं वाटतं. तर फ्रेंड्स चला मी चालली आहे दळण घेऊन. रोहितला चल बोललो पण तो काय आला नाही, त्यामुळं मग मी माझी मी चालली आहे. बघू शकताय डब्बा आहे हातामध्ये.